आता बघ, बरेचसे लोक टरबूज खात नाही, इंजेक्शन दिलेलं असेल, इंजेक्शन दिलेलं असेल, त्यांच्या डोक्यातून ते जात नाही. आता मी तुम्हाला एकदम सोपी पद्धत सांगतो. तर चांगलं टरबूज कसं ओळखायचं आणि इंजेक्शन दिलेलं टरबूज कसं ओळखायचं. आधी बाजारातून कडक टरबूज आणा, कडक, नरम नाही हा, कडक टरबूज आणा आणि त्याला धुवा. त्याच्यावर रसायन असतात, केमिकल असतात, ते टरबूजला धुवा आणि दोन तुकडे करा. हे पहा, दोन तुकडे करा, मधोमध केले दोन तुकडे. आता बघ, प्रत्येकाच्या घरात कापूस असतो, माझ्याकडे सुद्धा आहे. हा पहा कापूस, तो फक्त इथं 10 सेकंद दाबून धरायचा. पहा इथं टरबूजवर ठेवायचं, 10 सेकंद त्याला दाबून धरायचं. तुमच्याकडे पेपर असेल, टिश्यू पेपरसारखा पांढऱ्या रंगाचा, तो पण चालेल. हे पहा कापूस थोडं दाबून धरायचे या कापसाला याच्यावर. झाले 10 सेकंद, मग पहा मजा. बदलला काय कापसाचा रंग? नाही, पांढरा पांढरा राहिला. म्हणजे हे टरबूज एकदम शुद्ध आहे, इंजेक्शन दिलेलं नाही. जर इंजेक्शन दिलेलं टरबूज राहिलं असतं तर हा कापूस लाल रंगाचा झाला असता. हा कापूस लाल रंगाचा झाला असता. म्हणजे हे टरबूज शुद्ध आहे, इंजेक्शन दिलेलं नाही. दुसरी गोष्ट हे पहा, याचे वास घेऊन पहा. शुद्ध चांगल्या टरबूजचा वास एकदम मस्त गोड वास राहतो. आणि हा लाल रंग पहा, पहा कुठे गडद नाही, फिक्कट नाही, एकसारखा लाल रंग आहे. पहा, दिसतोय का कुठे गडद फिक्कट? एकसारखा लाल रंग आहे. म्हणजे हे टरबूज 100% शुद्ध आहे. मी तुम्हाला दोन तीन सोप्या गोष्टी सांगितल्या, त्याच्यामुळे बाजारातून टरबूज खाणं सोडू नका. पाणी असतं खूप. उन्हाळ्यातलं अतिउत्कृष्ट फळ, तुमच्या कॅन्सर विरुद्ध लढण्यासाठी, तुमच्या हृदयासाठी, तुमच्या पाचन संस्थेसाठी उत्कृष्ट फळ. त्याच्यामुळे खाणं सोडू नका आणि बाजारातून कडक टरबूज आणा आणि या दोन तीन चाचण्या करा. मग तुम्ही निर्धास्त होऊन जाणार. आणि मग आता मला पण हे टरबूज खायची इच्छा होते, तर जास्तीत जास्त हा विचार शेअर करा आणि लोकांना सांगा कसं ओळखायचं इंजेक्शन दिलेलं आणि चांगलं टरबूज. आणि अवश्य टरबूज खा, ते थंड राहतं. फक्त उन्हाळ्यात खा, हिवाळ्यात खाऊ नका, हिवाळ्यात खाऊ नका, फक्त उन्हाळ्यात अवश्य खा. धन्यवाद, शेअर करा.